नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आपल्यासोबत आम्ही स्पेशल केरळला खाल्ली होती ती रेसिपी शेअर करत आहे. हे वडे अगदी खूप टेस्टी होतात आणि खूप कमी साहित्यात सुद्धा. तर चला तर जास्त वेळ न करता ही रेसिपी मी तुमच्यासोबत डिटेल शेअर करते, कारण ही रेसिपी खूप स्पेशल आहे. ही केरळची स्पेशल वडे आहेत. तर इथं सर्वात पहिले आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची 1 कप, जी की आपल्याला 2 ते 3 तास भिजत ठेवायची. गरम पाणी टाकलेलं नाही तर थंड पाण्यातच भिजवली आहे. तुम्हाला जर जास्त लवकर करायची असेल तर तुम्ही गरम पाणी सुद्धा टाकू शकता. त्यानंतर त्या डाळीमधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं. ते पूर्ण पाणी मी इथं चाळणीत काढून घेतलं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटासा अद्रकचा तुकडा, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या 3 ते 4, 1 चम्मच जिरं, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा भरपूर आणि आपण जी डाळ घेतली भिजवून ती टाकून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्याला थोडी जाडसर अशी बारीक करून घ्यायची. जास्त जाडसर ठेवायची नाही, थोडी बारीकच करायची. तर बघू शकता तुम्ही, इतपत छान आपल्याला बारीक करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची. यामध्ये कोणतंही पाणी मी टाकलेलं नाही, थोडं पण पाणी न टाकता ही आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची. त्यानंतर लाल मिरची पावडर 1 चम्मच, अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. चाट मसाला टाकायचा एक थोडासा चिमूटभर आणि इथं धने घेतले मी, धने थोडेसे खलबत्त्यात कुटून घ्यायचे आणि 1 चम्मच धने यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले, उभे लांब पातळ, ते सुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर तांदळाचे पीठ टाकायचे 3 चम्मच. तांदळाच्या पिठाने अगदी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत वडे होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ सुद्धा नक्की टाका. आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. या पूर्ण साहित्यात मी थोडं सुद्धा पाणी यूज केलेलं नाही. यामध्ये पाणी न टाकताच आपल्याला सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. ते सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर तळण्यासाठी छान तेल गरम करून घ्यायचं. तेल जास्त गरम नको तर जास्त थंडही नको, कारण वडे आपल्याला थोडे जाडे करून घ्यायचे तर जास्त पातळ करायचे नाही, त्यामुळे तेल अगदी मध्यम तापलेलं पाहिजे. जास्त तेल तापलं तर वरतूनच वडे तळले जातील आणि आतून कच्चेच राहतील, त्यामुळे तेल जास्त तापलेलं नको. गॅसचा फ्लेम सुद्धा मध्यम ठेवायचा, जास्त छोटा नाही तर मोठा सुद्धा नाही ठेवायचा. असा व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने आपल्याला छान वडा बनवून घ्यायचा. जास्त पातळ ठेवायचं नाही तर जास्त जाडा सुद्धा करायचं नाही.
आणि साईज छोटी मोठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. यापेक्षा थोडा मोठाही करू शकता किंवा यापेक्षा थोडा छोटाही करू शकता. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घेतलं तर हाताला हे सारण चिपकत नाही, त्यामुळे हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं. हवं तर हे तुम्ही वडे पन्नीवर सुद्धा करून घेऊ शकता, पण हाताला जर तेल किंवा पाणी लावून घेतलं तर पन्नीवर करण्याची आवश्यकता पडत नाही आणि पटपट होतात. तर अशाच पद्धतीने सर्व वडे मी बनवून घेत आहे. बघू शकता, एका वेळेस जितके आपल्याला तेलामध्ये बसतील तितकेच वडे बनवून घ्यायचे. एका वेळेस जास्त टाकायचे नाही, जास्त टाकले तर वडे फुटू सुद्धा शकतात. त्यामुळे तेलामध्ये जितके बसतील तितकेच आपल्याला टाकायचे. एक सोबत 6 वडे बसले तर मी ते 6 वडे बनवून घेतले आणि एक 5 ते 4 मिनिटं आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. छान लालसर रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे. बघू शकता असा छान लालसर कलर आलेला आहे. यासोबतच मी कॉर्नच्या रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही बघितल्या असेल त्या सुद्धा नक्की जाऊन बघा. कॉर्नचे कटलेट, कॉर्नचा पकोडा अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती सुद्धा नक्की जाऊन बघा. तर असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आणि आता काढून घेत आहे. एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा साध्या पेपरवर जरी काढले तरी चालतात, जेणेकरून वड्याच्या राहिलेलं तेल सुद्धा ते शोषून घेते. तर इथं पूर्ण वडे मी काढून घेते. वडे छान 3 ते 4 मिनिटं किंवा 5 मिनिटं तळले तर अगदी आतून सुद्धा खरपूस तळले जातात आणि वरतून सुद्धा खूप छान होतात, आतून कच्चे राहत नाही. तर पूर्ण वडे आपले इथं तयार आहे. त्यासोबतच खाण्यासाठी मिरच्या सुद्धा तळून घेत आहे. मिरच्या तळताना थोडंसं दूर राहून तळून घ्यायच्या, जेणेकरून अंगावर उडणार नाही, कारण मिरची उडण्याची किंवा फुटण्याची शक्यता जास्त असते. तर मिरच्या छान इथं तळून घेतल्या. हे वडे तुम्ही ग्रीन चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. किंवा कशासोबतच नाही खाल्ले तरी तसंच खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटते अशाच एक नवीन रेसिपी सोबत.